त्याला
एमसीला लावलं ते ब- याच्यातून आणून
हे इथं सुरुवात हेच.
हा तर आता समजा हे काढलेलं आहे असं सगळं वेगळं वेगळं नाही का, याला आपण काय करू, सगळ्यात आधी घासून घेतो का याला?
हम्म. हम्म, मला घासून घ्यायचं. हलवायचं नाही बरं का. एक बार झालं की नाही, भरलेली टाकी हलवायची नाही.
हा हा अच्छा, म्हणजे एकदा टाकी भरली की तिला मुवमेंट ठेवायची नाही त्या टाकी, नाही तर मग हे लिकेज होऊ शकतं का?
हा हा त्याच्यावर हो. हा, फुटून जातो.
आता ह्याच्या मोठ्या टाक्या असत्या, ह्या लिकेज व्हायचं काय कारण असतं बरं?
पडली आहे, काही दबाव पडला.
अच्छा, याची हा ओव्हर साईज झाली, हे झाली तर लिकेज होते. आता आपण जे लिकेज काढणार आहे ते काय काय मटेरियल वापरतो त्याला?
ते आपल्या F R P hardener, cobalt, resin, mat.
अच्छा,
काय घेऊन नाही आपल्याला. तुमचं पण नाही ना बिलकुल.
नाही काहीच नाही सर.
हिला
याचं लिकेज कसं सापडेल?
हे कसं पडली हे का चिरे, हे बघा ही इच्छा दिसते का खाली?
अच्छा, हां हां
नाही, इकडे उभं लावलंय तुम्ही.
हां,
आहे खाली मी.
एकाच ठिकाणाहून होता ना ते?
हा,
नाही ना, दोन तीन.
तर आता हे जे टाक्यांना होल पडलेले आहेत किंवा लिकेज झालेल्या ज्या टाक्या आहेत त्या बंद करण्यासाठी हे लिक्विड बनवलं जातं आहे किंवा आपण याला एक सोल्युशन म्हणू शकू. जे हे जे काही होल्स पडलेले आहेत, हे क्रॅक दिसत असेल पहा तुम्हाला, ह्या क्रॅकवरती हे बनवलेलं लिक्विड नंतर टाकण्यात येणार आहे. तर हे लिक्विड काय दादा, याच्यामध्ये काय कंटेंट काय हा, याला काय म्हणतात तुम्ही?
रेक्झिन.
रेक्झिन आहे का हे? नाही नाही, हे हे जे गोंद जो टाकलाय तुम्ही एका ह्या वाटे याच्यामध्ये, याला काय म्हटलं जातं?
रेक्झिन म्हणलं जातं.
अच्छा, यालाच रेक्झिन म्हणतात का?
हम्म.
हे केमिकल रेक्झिन केमिकल आहे.
अरे बाप, बरंच नाही का,
अच्छा.
बरंच घेऊन काहीच होणार नाही ह्याला. इथे आहे ना चिरे.
हम्म.
ओके.
येऊन द्या दाबून वर.
नाही, वरच राहू दे. काही टेन्शन नाही. ह्याला कट करून घेऊ ना.
हम्म.
टाक्या हलक्या आहे ते.
हां, क्वालिटीचे नाही.
डबल कोट पाहिजे. हां, आणि दुसरी गोष्ट उन्हामध्ये असल्यामुळे ते आणि भरलेले नसल्यामुळे तर लई प्रॉब्लेम आहे.
अच्छा, पाणी जर असेल तर किमान टाकी फुटत नाही लवकर.
हा, किमान हम्म, संपलं हे ब्रशच काम संपलं.
<laughs> आता ह्या पद्धतीचे कोणते कोणते कामं करतात तुम्ही? म्हणजे हे जे समजा आज लिकेज काढलं तुम्ही हे टॉकीचं, मग ते कूलर, फायबर डोअर पण बनवता का?
Fibre door,
बनवता? आणि मग ते ते बनवायला?
fibre door, fibre हे आपलं टीन.
अच्छा, चला. तर अशा पद्धतीनं आता हे फुटलेल्या टाकीवरती जॉईंट देण्यात आलेला आहे. बघूयात आज याच्यामध्ये पाणी भरल्यानंतर पाणी गळतं का, याचं देखील एक यामध्ये आपण चेक करूयात थोड्या वेळाने.